मी डॉक्टर विशाल कारंडे, S V agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण कापूसखेड येथे उत्तम पाटील यांच्या शेतावर आलो आहोत. सदर ऊस पीक या ठिकाणी आपण बघत आहोत. या उन्हाळ्यामध्ये ऊस पीक घेत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाचा भेडसावणारी समस्यामध्ये ऊसाचे शेंड जे आहेत ते करपत आहेत. त्यानंतर ऊस पिवळा पडायचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. अति टेम्परेचर, त्याचबरोबर मुळाची मंदावलेली वाढ, त्यामुळे ह्या समस्या आज आपल्याला सर्वत्र दिसत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये एस व्ही ॲग्रो टेक्नॉलॉजीचा जर वापर केला तर कशा पद्धतीने आपण रिझल्ट घेऊ शकतो हे प्रात्यक्षिक या प्लॉटवर उभारल्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता. त्याचबरोबर या प्लॉटबद्दल जे शेतकरी आहेत ते अजून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या संदर्भात माहिती देतील. नमस्कार, आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावी.
नमस्कार, माझं नाव उत्तम पाटील, कापूसखेड.
हां, या ठिकाणी सर्वसाधारणतः ऊस तुटल्यानंतर ऊसाची आपली अवस्था कशा पद्धतीची होती?
हा, ऊसाची अवस्था इतकी काही छान नव्हती, पण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एस व्ही अग्रोचे उत्पादन वापरल्यामुळे ऊसामध्ये भरपूर फरक पडलेला आहे.
हां, आपण यावर स्प्रे कोणता केला?
याच्यावर स्प्रे किटॉनचा आणि कोपीचा स्प्रे केलेला आहे,
हां हां, एस व्ही किटोन आणि एस व्ही कॉपीचा स्प्रे या प्लॉटवर झाला आणि हा स्प्रे झाल्यानंतर आपल्याला किती दिवसात रिझल्ट बघायला मिळाला आणि कशा पद्धतीने बघायला मिळाला?
झालेला आहे. हा, मला एक ह्याचा रिझल्ट एक आठ दहा दिवसात भेटला. काळोखी वाढली, फुटव्याची संख्या चांगली झालेली आहे, पानाची रुंदी बा चांगली दिसते.
या ठिकाणी आपण पानाची रुंदी बघू शकता. हे डंप झालेलं पान आपण बघू शकता, म्हणजे ऊसाचं पान हे डंप झालेलं आहे.
हां,
पानाची काळोखी, पानाची थिकनेस आणि रुंदी या सर्व बाबी आपण बघू शकता. त्याचबरोबर खाली आपण या ठिकाणी ऊसाचा फुटवा सुद्धा बघू शकतो आणि किटोन कॉपीचं जी फवारणी आहे त्यामुळे खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट या ठिकाणी दिसतो. खूप काळोखी आणि एक तजेलदारपणा या प्लॉटमध्ये आहे. त्याचबरोबर सदर प्लॉटमध्ये आपण खाली ड्रेंचिंग आळवणी कोणती केली?
शुगर बेनची एक आळवणी केलेली आहे आणि फ्रुटरची.
शुगर बन आणि मिस हा फ्रुटर खत टाकलं, पण शुगर बन आणि मिस्टर रायझो म्हणून आपला एक मायक्रोरायझ आहे.
हां हां,
अतिशय चांगल्या पद्धतीचा सात हजार I P count पर ग्रॅमचा असणारा मायक्रोरायझ आहे, शंभर ग्रॅम तो आणि पाच लिटर शुगर बन या ठिकाणी याचा वापर केला आणि तो वापर केल्यामुळे प्लॉटची जी ग्रोथ आहे, मुळांची वाढ खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं झाली आणि त्याचा रिझल्ट प्रत्यक्षात आपण या ठिकाणी बघू शकतो. म्हणजे या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना जी मेन भड भेडसावणारी समस्या आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समोर, ती म्हणजे ऊसाचा जो शेंडा आहे तो करपत आहे, ऊस पिवळा पडत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण ही टेक्नॉलॉजी वापरली, या टेक्नॉलॉजीचा स्प्रे एस व्ही किटोन कॉपेज घेतला आणि खालनं आळवणीच्या माध्यमातून जर sv_sugarban आणि मिस्टर रायझो म्हणून जो मायक्रोरायझ आहे तो वापरला तर कशा पद्धतीचा रिझल्ट येऊ शकतो हे आज आपण संपूर्ण प्लॉट आपला जवळजवळ दोन एकरचा आहे. त्या प्लॉटमध्ये बघू शकता एकसारखी ग्रीनरी आहे, एकसारखी वाढ आहे, फुटव्यांची संख्या चांगली आहे, काळोखी आहे. अशा पद्धतीनं ऊस उत्पादनामध्ये एक आमूलाग्र उत्पादनात बदल ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे होतो. त्याचबरोबर अनेक ऊस उत्पादक शेतकरी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहेत, त्या शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता?
हा, सर्वांनीच एसव्हि अॅग्रो उत्पादनाचे प्रॉडक्ट वापरून आपलं उत्पन्न वाढवण्याला म- हातभार लावून घ्यावा. आता संपूर्ण माझा प्लॉट हा हा चारही कोपऱ्याला एकसारखाच आहे, त्यामुळे उत्पादनामध्ये निश्चित वाढ होईल असा माझा अंदाज आहे.
हां, या ठिकाणी हा प्लॉट आपण करत असताना आमचे इथले जे पीक सल्लागार आहेत योगेश लाड यांचं या ठिकाणी यांना मार्गदर्शन झालं.
हम्म.
त्याचबरोबर राजागुरू इस्लामपूर हेमंत सूर्यवंशी यांच्या कडून या त्यांच्या टीमकडून या प्लॉटला मार्गदर्शन झालं आणि अशा पद्धतीनं संपूर्ण क्षेत्रामध्ये ते या ठिकाणी आपली टेक्नॉलॉजी वापरत आहेत. त्याचबरोबर दुसरे एक ऊस उत्पादनातली समस्या, त्यांचा हा पलीकडचा प्लॉट आहे, आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, तिथं पण त्यांना खूप सुंदर रिझल्ट आला.
हम्म, हम्म, हम्म.
त्या प्लॉटमध्ये काय समस्या झाली होती आपल्याला?
त्या प्लॉटमध्ये मला अंश फुटण्याचं प्रमाण थोडंसं जादा दिसत होतं.
म्हणजे ऊसामधनं अनसा फुटायचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात झाला होता.
हा, तो कमी प्रमाणात झालेला आहे.
मग आपण काय केलं त्याला, कोणती फवारणी केली?
त्याला डॉ ड्रोनद्वारे एक बोरांचं दिलं होतं आणि एक एस व्ही हां किटॉनचा स्प्रे केला होता.
किटोन किटोन एस व्ही किटोन आणि बोरॉन हे जे स्प्रे केल्यानंतर अनसा फुटायचा सुद्धा प्रॉब्लेम या ठिकाणी थांबला.
हम्म. हा प्रमाण कमी आलेला आहे आणि कोंबाची चांगली वाढ झालेली आहे त्यामध्ये सुद्धा.
हां हां म्हणजे शेती ऊस उत्पादन घेत असताना ज्या ऊस उत्पादनामध्ये समस्या येतात किंवा नवनवीन संकट येतात त्याला एक हमखास सोल्युशन म्हणून आपण एसव्हि अॅग्रो सोल्युशनकडे बघू शकता आणि या तंत्रज्ञानाच्या या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपणही आपल्या शेतामध्ये उच्च उत्पादन घेऊ शकता. याचा प्रत्यय आज आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. आपणही या प्लॉटला जर भेट देऊ इच्छिता तर हा कापूसखेड तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे प्लॉट आहे. आदरणीय पाटील सर आपला नंबर पण आपल्याला शेअर करतील, या नंबरवर त्यांना कॉल करून त्यांच्याकडूनही त्यांनी कशा पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरली हे आपण जाणून घेऊ शकता. आपला नंबर आमच्या शेतकरी बांधवांना सांगावा.
नऊशे चाळीस चारशे त्र्याहत्तर दोन हजार दोन.
या नंबरवर आपण त्यांना कॉल करून आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ शकता आणि सर्व ऊस उत्पादन ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या टेक्नॉलॉजीचा नक्कीच एकदा तर वापर आपल्या शेतामध्ये करावा असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.